काय चिऊ धर तू घाल. हे छान आहे ना? होय छान आहे का? हं? <laughs> कशी दिसते आमची चिऊ? कशी दिसते? तसं नाही. इथं बघा आम्ही चिऊ आणि मी इथं बसलो खाटावरती आणि आमची बेबी बघा काय करते. हे बघा आमची बेबी बघा तिथे. हम्म बेबी आमची खेळती है ना. चिऊ चिऊला स्कूलमध्ये का नाही गेले चिऊ? हं?
मी नाही गेलो, मी नाही गेलो, मी नाही गेलो.
का नाही गेले? का नाही गेलं तू? का तुझे दात दात तुटलेला दाखव. कसं काय तुटला रे? कसं काय तुटला दात तुझा? कोणी खाल्लाय? उंदराने खाल्ला काय?
नाही, चॉकलेट खाले, चॉकलेट.
मग चॉकलेट खायची नसते असं सांग.
भाऊनी चॉकलेट आणली असं.
भाऊनी चॉकलेट आणली आणि चिवनी चॉकलेट खाल्ली आणि दात खराब झाला है ना? हो की नाही?
मी खाते ना बुड्डीची, मी सायकल असेल ना, चॉकलेट आहे ना, चॉकलेट आहे बुड्डीचे.
हम्म हम्म हो कचऱ्यावाली गाडी आली बघ.
हा.
आली का? बेबी काय करते? थांब थांब बेबी काय? बेबी आमची पालथी पडतीये, दिसते का? आमची बेबी पालथी पडते. चल बरं बेबीकडे बघू आपण. थांब. हम्म हे बघ आमची बेबी. अगं बेबी का ए गॉगल घे साईडला, साईडला घे. तू माग हो, माग हो. बेबी बघती ना बेबी. हे बघा बेबी, बेबी तू सर ना साईडला बाळा, हात घे ना साईडला, तुझा हात घे साईडला तो. बेबी हे बेबी छी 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 छी, तसं नाही करायचं. छी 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 अगं छी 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 तसं नाही करायचं. ए नो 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 नो
ए, असं नाही करीत, असं नाही करीत.
चिव मध्ये येऊ नको ना तू, मध्ये येऊ नको ना. बघा कशी खेळते आमची बेबी. डोक्याला नको हात लावू ना तू. हे बघा कशी खेळते ते दोघी जणी. हे आमची आजी, वडिलांची आजी, लय म्हातारी झाली. वय ज्या टायमिंगला एकोणीसशे चौऱ्याण्णव चालू होतं त्या टायमिंगला आजीचं वय काहीतरी काही एकोणपन्नास होतं ना, शेहेचाळीस होतं, शेहेचाळीस होतं, शेहेचाळीस.
हा?
मतदान कार्ड आहे बघ.
ऐकायचं बंद झालं.
ऐकायचं बंद झालंय आजीचं. जेवली का आजी? जेवली का? जेवली का? जेवली ना?
आता जेवले, अर्धी चपाती खाल्ली.
होय होय. बघा आता थांब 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 तर मम्मीने पॉपकॉर्नची मशीन बनवली, ती पॉपकॉर्नची मशीन दाखवू आपण.
रात्री थोडस भात खाल्ला होता.
थांब सर उतर तू खाली, माझ्या अंगावर लगेच लोळत नको जाऊ ना चिऊ.
झोपलं वय.
<laughs> कोण आहे का? कोण आहे बेबी? अगं कोण आहे का? चिऊ बघा हे असं अंगावर झटायची कामं चालू. थोडं खाली बसलो की लगेच अंगावर झटायला सुरू आहे का नाही बेबी?
माझी पुरी ना.
असं काय करती बघ बेबी ही? हा का असं करती सांग बरं. होय ग, का असं करती सांग बरं. सांग माझं बुबुड्या, सांग माझं बुबुड्या.
थांब थांब थांब, इकडे बघ, इकडे बघ, इकडे काय आहे? हे बघा, ही पॉपकॉर्नची मशीन आणि इथं मागं शाळा सरळ दिसते का? ही शाळा, ही शाळा आहे. आणि इथं पॉपकॉर्नची मशीन, पॉपकॉर्न विकायचं काम चालू आहे. राजेश्री पॉपकॉर्न विकते मस्तपैकी. इथं गॅस, या साईडला बॅटरी, इथं बॅटरी आहे. बॅटरी लावून मस्तपैकी पॉपकॉर्नची मशीन चालू असते. दोन दिवसापासून आम्ही हे चालू केले मस्तपैकी. हे असं सेटअप आहे. हे स्टँड होतं गाडीवर लावायचं. मशीन अशी बसणार होती गाडीवरती, पण ही आम्ही खाली बसवली आत्ता. कशी वाटते? छान आहे ना चिव? छान आहे ना? होय. हे असं सेटअप आहे, हे असं सेटअप आहे, प्रॉपर चालू आहे सगळं. सहा महिन्यापासून मशीन घरात पडून होती, तर सहा महिन्यापासून. आणि हे बघा आता इथं काय चालू आहे. हे इथं जुन्या काळी कसे लोक पुढं भरायचे आणि दिव्यावरती लावायचे, पुढं पॅक करायचे, तसला प्रकार चालू आहे. सहा महिन्यांपासून पॉपकॉर्न मशीन पडून होती. तर तुम्हाला त्याचा रिझन सांगतो, सहा महिन्यापासून पॉपकॉर्न मशीन का पडून होती आणि पॉपकॉर्न मशीन घेतली का होती. एक तर तुम्ही याच्या आधीचे व्हिडिओज बघितले असते ना, माझे खूप जास्त भांडणं व्हायचे आमच्या दोघांचे, खूप जास्त भांडणं व्हायची. त्या टायमिंगला मी रागा रागात असा निर्णय घेतला होता, मला बोलायची घर सोडून जा. मग म्हणलं चल ठीक आहे, काय हरकत नाही, बघूयात काहीतरी करतो मी तसं. आणि मग मी विचार केला की <clears throat> जावं आपलं कुठं निघून, पॉपकॉर्नची मशीन गाडीला वगैरे लावून निघून जावं, आणि त्याच्यानंतर मग काय असेल ते कमवा तिकडे पैसे, आणि मग यांना पैसे पाठवा फक्त, कारण की तिची इच्छा होती फक्त पैसे पाठव. मग आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही तर त्यामध्ये ती बोलत होती की पैसे पाठव फक्त. मग मी असा विचार केला की पैसे पाठवतो, पण माझं पाऊलच निघत नव्हतं. एक तर चिव बारीक आणि त्यातली त्या चार महिन्याची झाली आता बारकी, Kritika बा पाच महिन्या चार महिन्याची झाली आणि Kiara जवळपास चार वर्षाची झाली होत आली, आता एप्रिलमध्ये होईल. तर मग माझं पाऊलच निघाला. मी पण एक बाप आहे ना, त्याच्यामुळे पाऊल निघाला माझं, म्हणून मशीन तशीच पडून आहे. मग ती मशीन घेतलेली त्याच्यामुळे पण बोलणं खाल्ले मी, आणि पडू नये त्याच्यामुळे पण बोलणं खाल्ले. आणि ती गाडी गाडीला ते बांधलेलं कॅरेज आहे, आता ती ज्याच्यावरती मशीन ठेवली बघितलं ना, ते सुद्धा त्याच्यामुळे सुद्धा मी बोलणं खाल्ले. आता ती मशीन त्याच्यावरती ठेवली आणि ती शाळेच्या तिथं आम्ही राहायला आलोय, ते शाळेच्या तिथं राहायला आलोय म्हणून आता ते कॅरेजवरती तिने टाकले. ती म्हणजे मला हे लावून द्या, मी इथं विकते पॉपकॉर्न. आता ती घरी लावली मशीन आणि पॉपकॉर्न विकते. माझा जॉब अजून चालूच आहे. कसं काय घर सोडून जाऊ, म्हणजे मस्त विचार केला, लई त्रास देते मला नाही का, असं प्रमाणाच्या बाहेर त्रास होतो मला, पण मी जाऊ नाही शकत. एक बापाचं हृदय असतं ना की त्याच्यामुळे मी इथं आहे आणि मी आता जाऊ नाही शकत, म्हणून मी तसं पडून ठेवलं. हे रिझन होतं त्याच्या मागं. सहा महिने पॉपकॉर्न मशीन चालवायचं नाही, तसंच पडून ठेवायचं. आणि मी बोलणं खाल्ले कंटिन्युअस. आता तिने चालू केले, चांगली गोष्ट आहे, चालू झालं. आता काही दिवसात बरंच काय काय चालू करेन ती.
चांगली गोष्ट चालू झाली पॉपकॉर्न मशीन. काय म्हणलं तुम्हाला सांगावं असं. आणि बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ पण नाही टाकलेली, ते किरकिरीमुळे ना व्हिडिओ टाकून नव्हतो शकत, माहिती आहे का. लई डोक्याला टेन्शन होतं. डॉक्टरनी सा डॉक्टरकडे गेलो तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींसाठी. डॉक्टर बोलले की तुम्ही तुम्हाला समजत नाही, तुम्ही खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये, म्हणजे नाही का मेंटल प्रॉब्लेममध्ये, डिप्रेशनमध्ये तुम्ही म्हटले. एक तर तुमचा जॉब व्यवस्थित नाही, तुमची झोप व्यवस्थित होत नाही, तुम्हाला पचन होत नाही, लई काही काही प्रॉब्लेम चालू झाले. आणि ह्याच्यात त्यातले त्यात मेंटल परिस्थिती बेकार असेल ना तर माणसाचं काही नाही सुचत माणसाला. भांडणं होतात, हे होतात, चिडचिड होती, लय काय काय होतं. आपल्या हेल्थची काळजी आपणच घ्यावं घ्यावं लागते. कोणी नाही बाबा मदतीला येत, कोणी नाही. सगळे बोलतात की हां आम्ही करू, हे करू, ते करू. नाही, आपल्या आपल्या हेल्थची काळजी आपल्यालाच घ्यावं लागते, दुसरे कोण नाही घेत. मी बघितले, मी अनुभवले. मग जेवढे प्रॉब्लेम होतात आत्ता मला माझं मलाच बघावं लागलं. मी डॉक्टरांकडे गेलो, त्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं, म्हणले तुम्ही जॉब एक तर दुसरा स्विच करा म्हणले, दुसरीकडे जॉब बघा, असा जॉब दुसरा दुसऱ्या कंपनीत बघा, नाहीतर तुम्ही जनरल शिफ्ट करून घ्या. नाही ते असं चालू राहिलं तर म्हणले तुमचं अवघड आहे, म्हणले तुम्हाला पोटाचे विकार होतील, हे लय काय काय सांगितलं म्हणले त्यांनी बाबा. मग मी आता डिसिप्लिन फॉलो केलं जरा प्रॉपर. आधी वर्कआउट करत होतो. माझ्या आधीचे इंस्टाग्रामवर फोटो वगैरे बघितलं तुम्ही म्हणता ना फिटनेस बिटनेस चांगली राहू तुझी. पण आत्ता सध्या हे झालं लग्नानंतर जसं एवढी बेकार असं कोणाला पण करतोय ना मी असं, असं थोडी की मी पळून गेलो लगेच, पळून नाही गेलो मी, आहे नाही इथंच करतोय मी सगळ्या गोष्टी, फेस करतोय सगळ्या गोष्टी. मी असं पळून नाही गेलो. मस्त विचार येतो ना का जावं नाही नको हे सगळ्या गोष्टी, पण नाही ना, आता समोर मांडलेलं आहे ते ते निस्तारणं गरजेचं आहे ना. मी नाही असं जाऊ शकत, म्हणून मी करतो, बाकी काही नाही. आणि मला टेन्शन तर आहे बाबा, मला भरपूर मागून प्रेशर येतो आणि माझ्याकडून बऱ्याच काही काही गोष्टी घडतात ह्या ह्याच्या ह्याच्यामुळेच घडतात. जाऊ द्या, तुम्हाला सांगितलं बाबा पॉपकॉर्न मशीन अशी लावली बघा आता हे, आता कसं पॉपकॉर्न विकते ती त्यालाच माहिती, पण चांगले होते पॉपकॉर्न, मस्त मस्त होतात. बघूयात आता कसा रिस्पॉन्स भेटतो तिला. चला मी जातो आता जॉबला, काय कपडे बिपडे घातल्यात आणि घराच्या मागे येऊन बोलतोय तुमच्यासोबत. <clears throat> चला बाय.